फॅमिली कसे आहेत? बरे आहेत का? बरेच राहा. मी आहे मीना देडे. चला तर मग आज आशा वर्कर आणि हे आरोग्य सेविका हे ह्याचे ह्या विषयावर व्हिडिओ आहे आज. पूर्ण नक्की बघा, आवडेल आणि कसं आहे त्याच्यात काय ते माहिती पण असे होईल तुम्हाला. आरोग्य सेविका सरकारी दवाखान्यात ते आशा वर्कर असं काम करणारे जीवन आहे. आणि असं आहे की एरियात म्हणजे जायचं, परत एरियात गेले की सर्वे रूमला जाऊन सगळी विचारपूस करायचं, लिहून घ्यायचं, सर्व काय असं असतं आशा वर्करचं काम. भरपूर कष्ट घ्यावं लागतात. पुरा एरिया करावा लागेल, जेवढा आपला एरिया असतो तेवढा एरिया करायचा, रोज रोज एरिया करायचा, परत सरकारी दवाखान्यात जाऊन रिपोर्ट टाकायचा, असं सर्व काय काम असतं त्याच्यात. मग ते काम एवढं आहे, रोजचं काम तर आहे महत्त्वाचं, काम करावंच लागतं आणि रोज हजेरी लावावंच लागते, असं काम आहे. नाही तीन तीन महिने चार चार महिने बिलकुल पगार असते. चार महिने झा झाले तरी पगार नसते, पगारच होत नाही टायमावर. मुलगी आहे माझी आशा वर्कर आणि सरकारी दवाखान्यात पगार बिलकुल होत नाही चार चार तीन तीन महिने. मग आणि पगार तर बिलकुलच कम आहे, एकदम कमी आहे. पगार वाढत पण नाही आणि जी आहे पगार ती टायमावर देत नाहीत. तीन तीन चार चार महिने पगारच देत नाहीत. मग ह्याच्यानं सरकारने काहीतरी दखल घ्यावी त्याच्यात आणि टायमाची टायमाला पगार करावा. ती पण भरपूर मेहनत करतात आणि कमी पगारीत काम करतात. सर्वालाच माहीत असेल आशा वर्करला खूप खूप कमी पगार आहे आणि सेवा पण करतात आर मस्त दवाखान्यात. त्यांना अशी जसं काम आहे तसं बिलकुल पगार नाही आणि पगार असली तरी ते पगार हाय आहे कमी पण टायमावर नाही, मग काय फायदा. तुम्ही सर्वांनी सरकारने दखल घ्यावी. सर्वे सर्व आशा वर्कर आरोग्य सेविका जाऊन वरती काहीतरी मोर्चा काढावा, काहीतरी पगारवाढीसाठी किंवा टायमावर पगार होण्यासाठी काहीतरी कोशिश करा आणि तुम्ही वरती जावा, काहीतरी करा. आणि हे किती दिवस चालणार असे? सर्वाचं एवढं मेहनत घेतात तर मेहनत घेतल्यासारखं पगार पण तशी पाहिजे. पगार बिलकुलच कमी आहे, सर्वांनाच माहीत असेल पगार भरपूर कमी आहे. मग तुम्ही क काय करा, मोर्चा काढा, वरती जावा, जिथं पगाराचं हे आहे, ऑफिस आहे, तिथं जावा, पगारासाठी बोला, टायमावर पगार व्हायला पाहिजे. सर्वाचंच काय हातावरलं पोट असतं, त्यात सर्व एवढे मेहनत घेतल्यासारखं काहीच होत नाही. आणि सरकारी कामात असं आहे की बिलकुल खुर्चीवर बसून काही काम करतात, त्यांना तीस तीस चाळीस चाळीस हजार पगार आहे. आणि ह्यांना एवढा एरिया करून दवाखान्यात जाऊन हेल्पोटला रिपोर्ट टाकणं सगळं काय असतं, आणि ट्रेनिंग असतात, हे असतं, भरपूर काय असतं त्याच्यामध्ये पण. कॅम्प असतो लावल्याला, इकडे तिकडे कॅम्प असतो, रेली निघलेली असते, रेली करावं लागतं, असे भरपूर काही कामं आहेत. पण बिलकुलच टायमावर पगार नसल्यावर कसं मन लागणार माणसाचं काम कराय. त्याच्यानं सरकारने दखल घ्यावी, काहीतरी करावी आणि पगारवाढ पण करावा आणि टायमावर पण पगार द्यावी. हां, तुम्ही खुर्चीवर बसणाऱ्याला काहीच काम नसतं, खुर्चीवर बसून हे काय कागदपत्र केले एखादा तास तर त्यांना तीस तीस चाळीस चाळीस पगार देतो आणि ती पण टायमाची टायमाला देतात. मग तुम्ही पण आता एवढे मेहनत घेतात, ही आरोग्य सेविका आशा वर्कर एवढी मेहनत घर करतात, टायमावर पगार द्या, थोडीशी वाढवून द्या. तीन चार हजारात काहीच होत नाही. महागाई एवढी चालले तर दखल घ्या सर्वांनी, जावा जिथं ऑफिस आहे तिथं मोर्चा काढा, करा काहीतरी. किती दिवस चालणार असे पगार टायमावर नाही झाल्यावर, करा काहीतरी, हेच सांगणं आहे. माझी पण मुलगी आहे, तीन तीन चार चार महिने पगार बिलकुल होत नाही. दखल घ्या सर्वांनी. क आशा वर्कर आणि आरोग्य सेविका हे सगळ्यांनी आपलं अश ह्याच्यावर विचार करावं, मोर मोर्चा काढावं, पगार बिलकुल होत नाहीत हे सर्व तिकडे जाऊन हे करून करा, तुम्ही विचार करून सर्वांनी अशी पुढे जावा, करा. किती दिवस चालणार बघा, विचार करा. हेच माझं सांगणं होतं आजचा व्हिडिओ की काही काम करत नाहीत, ऑफिसमध्ये बसून खुर्चीवर बसून त्यांनी तीस तीस चाळीस चाळीस हजार पगारी घेतात. मग तुम्ही एवढे मेहनत करतो तर तुम्हाला पगार पण नाही, तीन चार हजार पगार आणि ती पण ते टायमावर नाही. मग तुम्हाला बघा कसं आवडतंय तसं करा. मी जे खरं आहे ते बोललं, तुम्ही पुढचा विचार करा. सर्वांनी काम करतो, मेहनत करतो तर काहीतरी तुम्ही करा, विचार करा, हेच माझं सांगणं आहे. चला तर मग सर्वांना बघा विचार करून सर्वांनाच सांगणं आहे माझं हे. तर चला मग तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ या विषयावर पुढे न्या, बोला, वरती जाऊ द्या, सरकारकडे काय निर्णय घेतात ती बघा. आणि तुम्ही जर असंच जर करत राहिले तर मग तुम्हाला तीन चार हजार पगार आणि मेहनत दिवसाची पार दुपारपर्यंत तुम्हाला मेहनतच करावं लागेल. पगार काय वाढत नाही, पगार काय टायमावर होत नाही, म्हणून विचार करा. चला तर मग कसा वाटला व्हिडिओ ह्या विषयावर दखल घ्या सर्वांनी, खास करून आशा वर्कर आरोग्य सेविका. चला चला, कसा वाटला व्हिडिओ? चला, बाय बाय.